अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, बघाच 8 ऑक्टोबर मंगळवार. आज शारदीय नवरात्री उत्सवातील 6वा दिवस. आज आहे 6वी माळ. 3 ऑक्टोबरपासून शारदीय नवरात्री उत्सवाची सुरुवात झालेली आहे आणि 12 ऑक्टोबरला ही नवरात्र समाप्त होत आहे. म्हणजे जे घटस्थापन आहेत हे 3 तारखेला झाले आणि 12 तारखेला हे जे घट आहेत हे उठणार आहेत. बरोबर, हे जे 9 दिवस आहेत हे माता लक्ष्मीची पूजा करण्यासाठी, माता दुर्गाच्या नवरूपांची आराधना करण्यासाठी हे नवरात्रीचे 9 दिवस अत्यंत प्रभावी आहेत. बघा, बरीचशी अशी लोकं आहेत की जी वर्षभर कुलदेवीची सेवा करतात, वर्षभर कुलदेवीला प्रसन्न करण्यासाठी उपाय करत असतात. वर्षातून एकदा दोनदा बऱ्याच वेळा कुलदेवीच्या मूल पीठावरती जातात, कुलदेवीची ओटी भरतात. जे भक्त कुलदेवीची मनापासून सेवा आणि आराधना करतात, तिला आठवणीत स्मरणात ठेवतात, त्या भक्तांच्या पाठीशी कुलदेवी नेहमी असते. त्या भक्तांवरती कुलदेवीचा नेहमी आशीर्वाद आणि कृपादृष्टी असते. लक्षात ठेवा, ज्याच्याही आयुष्यामध्ये कुलदेवीची कृपा होते त्याच्या आयुष्यात अशक्य काही नसतं, त्याच्या जीवनात कमी काही नसतं. कारण जेव्हा कुलदेवी प्रसन्न असते ना तेव्हा अडथळे दूर होतात, संकटे निघून जातात, मनातील इच्छा पूर्ण होतात आणि अखंड आपल्या जीवनामध्ये कुलदेवी जी आहे ना ही कुलदेवी जागृत राहते. जेव्हा कुलदेवी आपल्या जीवनामध्ये, आपल्या आयुष्यामध्ये, आपल्या घरामध्ये जागृत असते तेव्हा कितीही मोठं संकट आलं तर ते संकट सहज टळून जाते. बघा, <clears throat> बरीचशी अशीही लोकं आहेत की जी कुलदेवीला विसरतात, कुलदेवीची सेवा करायला विसरतात. बऱ्याच लोकांना कुलदेवी कोण आहे हेच माहिती नसतं. अशा लोकांच्या आयुष्यात खूप अडथळे असतात, खूप संकट येतात, खूप विघ्न असतात. जसं बघा, आपल्या घरामध्ये आपलं घर आहे आणि आपल्या घरामध्ये जर आपली आई नसेल तर त्या घराला अर्थ नसतो किंवा त्या घरामध्ये करमत नाही, त्या घरामध्ये चांगलं वाटत नाही, त्या घरात प्रसन्न वाटत नाही. सेम तसंच आहे, जर आपल्या घरामध्ये कुलदेवी नसेल, कुलदेवीचा टाक नसेल, कुलदेवीचा जर आपल्या देवघरामध्ये फोटो नसेल तर त्या घरामध्ये कधीच प्रसन्न वाटत नाही, त्या घरामध्ये कधीच चांगलं वाटत नाही. म्हणून कुलदेवीचा फोटो किंवा टाक जो आहे हे आपल्या घरामध्ये, आपल्या देवघरामध्ये आवर्जून असावा. कुलदेवी ही आपल्या कुलाचं रक्षण करणारी असते, आपला कुलाचार पुढे नेणारी असते. आपला जो काही कुळ असेल या कुळाच्या, म्हणजे आपण म्हणतो ना की कुळामध्ये एखाद्या व्यक्तीचा विवाह जुळत नसेल, काही श्राप लागलेला असेल किंवा कितीही कुळामध्ये काही अडथळे येत असतील, अपघात घडत असतील, तर कुळातील हे सगळे संकटे दूर नेण्यासाठी, कुळातील सगळ्या बाधांना नष्ट करण्यासाठी, कुलावरती म्हणजे कुटुंबावरती आलेली सगळी विघ्न संपवण्यासाठी कुलदेवी जी आहे ना, या कुलदेवीचं स्थान आपल्या घरात असणं खूप महत्त्वाचं आहे. आता नवरात्रीचे 9 दिवस आहेत, म्हणजे 6 दिवस तर संपलेले आहेत. आज 6वा दिवस, अगदी पुढचे 3 दिवस शिल्लक राहिलेले आहेत. मी आजच्या व्हिडिओमध्ये एक अत्यंत प्रभावी उपाय घेऊन आलेली आहे. तुम्हाला या नवरात्रीच्या आत, नवरात्र संपण्याच्या आत तुम्हाला या एका झाडाचं पान आपल्या घरात आणायचं आहे. या झाडाचं पान जर तुम्ही नवरात्र संपण्याच्या आत घरात आणलं आणि मी आता जो उपाय सांगणार आहे तो उपाय जर तुम्ही केला तर लक्षात ठेवा, तुमच्या घरामध्ये वर्षभर कुलदेवीची कृपा राहील. तुमच्या घरामध्ये अखंड कुलदेवीचं स्थान जागृत राहील. तुमच्या घरावरती कुटुंबाचा आशीर्वाद राहील. तुमच्या मनातील इच्छा पूर्ण होतील आणि अगदी कायम तुमच्या घरामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर आणि पैसा यांची भरभरून प्राप्ती राहील. बघा, आत्ता जो उपाय तुम्हाला मी सांगणार आहे हा उपाय तुम्ही आज, उद्या, परवा म्हणजे एक ते नवरात्र जी आपली संपते, नवमी जी आहे, या नवमीपर्यंत तुम्ही हा उपाय कधीही करू शकता. यासाठी तुम्हाला ज्या झाडाचं पान लागणार आहे ते आहे कमळाचं पान. बघा, कमलाचं फूल हे माता लक्ष्मीचं आसन म्हटलं जातं. माता लक्ष्मीला जर सर्वात प्रिय कुठली गोष्ट असेल तर ती म्हणजे कमळ. याच कमळाच्या झाडाची 2 पानं आपल्याला आपल्या घरी आणायची आहेत. जिथे फुलहार भेटतात त्यांना विचारा, ज्या ठिकाणी तलाव असतात त्यांना विचारा. तुम्ही जर सिटीमध्ये राहत असाल, कमलाची फुलं तुम्हाला मार्केटला भरपूर भेटतील, त्या लोकांना सांगा की दादा आम्हाला कमलाची फुलं आणून द्या, सॉरी कमलाची पानं आणून द्या. किंवा त्या पाना जी फुलं असतात त्या फुलांच्या देठाला पण जर पानं असतील तर ती पानं घ्या. तुम्हाला कमळाची 2 पानं आपल्या घरी आणायची आहेत नवरात्र संपण्याच्या आत. ठीक आहे. ही दोनही पानं घरी आणल्यानंतर सगळ्यात पहिले शुद्ध पाण्याने म्हणजे शुद्ध जल त्याच्यावरती घालून तुम्हाला दोनही पानं जी आहेत ती तुम्हाला धुवून साफ करून घ्यायची आहेत. त्याच्यानंतर देवघराच्या समोर जिथे तुम्ही घट मांडलेला असेल, लक्ष्मीची मूर्ती असेल, तिथे एक प्लेट ठेवायची आहे. त्यावरती हे कमलाचं पान ठेवायचं आहे. त्या कमलाच्या पानावरती तुम्हाला हळदी कुंकवाचं एक स्वस्तिक काढायचं आहे. पहिल्या पानावरतीही हळदी कुंकवाचं स्वस्तिक आणि दुसऱ्या पानावरतीही हळदी कुंकवाचं स्वस्तिक काढायचं आहे. त्यानंतर 10 रुपयाची एक नोट घ्यायची आहे आणि 1 रुपयाचा एक सिक्का घ्यायचा आहे. 10 रुपयाची नोट आणि 1 रुपयाचा सिक्का दोनही गोष्टी तुम्हाला त्या कमळाच्या पानावरती ठेवून द्यायच्या आहेत. त्याच्यावरती थोड्या अक्षदा अर्पण करायच्या आहेत, थोडं हळदी आणि कुंकू अर्पण करायचं आहे. देवघरात दिवा लावलेला असेल, उदबत्ती लावलेली असेल, दिवा ओवाळायचा आहे, उदबत्ती ओवाळायची आहे. यानंतर तुम्हाला जे दुसरं पान आहे हे दुसरं पान त्या पानावरती ठेवून द्यायचं आहे. म्हणजे हे एक पान घेतलेलं आहे, यावरती 10 रुपयाचा सिक्का, 1 रुपयाचं नाणं ठेवलं, हळदी कुंकू अर्पण केलं, धूपदीप दाखवलं की हे जे दुसरं पान आहे हे त्याच्यावरती असं ठेवून द्यायचं. ठीक आहे, एकावरती एक अशी 2 पानं ठेवून द्यायची. यानंतर एक लाल धागा ज्याला कलावा असं म्हणतो, लाल पिवळ्या रंगाचा कलावा घ्या किंवा नुसता लाल कलावा घेतला तरीही चालेल. हा लाल धागा तुम्हाला त्या पानाला 2-3 वेळा असा गुंडाळायचा आहे. 2-3 वेळा गुंडाळायचा, गाठ मारायची नाही, त्याच धाग्यामध्ये तो धागा खोचायचा. ठीक आहे.
त्यानंतर हे जे आहे हे देवघरात माता लक्ष्मीची मूर्ती असेल, श्रीयंत्र असेल किंवा टाक असेल तर माता लक्ष्मीच्या चरणांच्या जवळ तिला अगदी स्पर्श होईल अशा पद्धतीने ही दोनही पानं जी बांधलेली आहेत एकत्रित, ही दोनही पानं तिथे माता लक्ष्मीच्या समोर ठेवून द्यायची आहेत. त्यानंतर आपला उजवा हात घ्यायचा आणि तो उजवा हात त्या पानांच्या वरती ठेवून द्यायचा. ही पानं माता लक्ष्मीच्या समोर ठेवलेली आहेत, त्यावरती असा उजवा हात ठेवायचा आणि त्याच्यानंतर ओम ह्रीं क्लीं चामुंडाय विचय, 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 ओम ह्रीं क्लीं चामुंडाय विचय. हा जो नवारण मंत्र आहे हा नवारण मंत्र 108 वेळा म्हणायचा. 108 वेळा नवारण मंत्र आपला उजवा हात ठेवून त्याच्यावर म्हणून झाला की त्याच्यानंतर ही पानं तिथेच ठेवून द्यायची. ठीक आहे, देवघरातच ठेवून द्यायची. हा उपाय तुम्ही सकाळ, दुपार, संध्याकाळ कुठल्याही वेळात करू शकता. आता ही पानं तुम्हाला एक रात्री 8-9 पर्यंत तिथे ठेवायची. जेव्हा तुम्ही रात्री झोपायला जाल तर त्यावेळेस तुम्हाला ही पानं उचलायची आहेत. व्यवस्थित ती पानं उचलायची आणि आपल्या घरामध्ये जिथे आपण सोनं वगैरे ठेवतो, आपली तिजोरी, आपलं जे कपाट असतं ना, त्या कपाटातील गल्ल्यात, कपाटातील तिजोरीमध्ये ही दोनही पानं ठेवून द्यायची. दुसऱ्या दिवशी सकाळी स्वच्छ स्नान, आंघोळ वगैरे झालं की पुन्हा तिजोरीतून ती पानं काढायची, देवघरात ठेवायची, दिवसभर देवघरामध्ये ठेवायची. त्याच्यानंतर रात्री झोपण्याच्या अगोदर ही पानं उचलून पुन्हा एकदा आपल्या तिजोरीमध्ये, आपल्या कपाटामध्ये ठेवून द्यायची. नवमी होईपर्यंत, नवरात्र होईपर्यंत दररोज हा उपाय करायचा. आज उद्या केलं, जेवढे दिवस मिळते तुम्हाला, एक दिवस भेटेल, 2 दिवस भेटेल, जे काही भेटेल, पण नवमीपर्यंत तुम्हाला याची पूजा देवघरात करायची आहे आणि रात्री झोपण्यापूर्वी तुम्हाला हे पान जे आहे हे तिजोरीत ठेवायचं आहे. ज्या दिवशी नवमी असेल, नवमीच्या दिवशी काय करायचं, संध्याकाळी एक 6-6:30च्या दरम्यान जो लक्ष्मीचा टायमिंग असतो या दरम्यान ही दोन्ही पानं घेऊन जिथे दुर्गादेवीची स्थापना असेल, आता प्रत्येक मंडळात, गावात, प्रत्येक ठिकाणी दुर्गादेवी बसलेली असते बघा, तर ज्या ठिकाणी दुर्गादेवीची मूर्ती असेल किंवा लक्ष्मीचं मंदिर असेल तर तिथे ही दोनही पानं घेऊन जायची. तिथे गेल्यानंतर ही पानं खोलायची, कमलाची दोनही पानं मोकळी करायची, त्यामध्ये घातलेला 1 रुपयाचा सिक्का आणि 10 रुपयाची नोट जी आहे ही नोट बाजूला काढायची. आता दोनही कमलाची पानं माता लक्ष्मीच्या चरणांजवळ ठेवायची, 10 रुपयाची नोट ही माता लक्ष्मीच्या चरणांजवळ अर्पण करायची, 1 रुपयाचा सिक्का माता लक्ष्मीच्या चरणांना लावायचा आणि तो रिटर्न घ्यायचा. फक्त लक्ष्मीच्या चरणांना लावायचा, रिटर्न घ्यायचा. आणि ही दोन्ही पानं, 10 रुपयाची नोट ही लक्ष्मीच्या जवळ सोडायची. फक्त 1 रुपयाचा सिक्का घेऊन घरी यायचा, तो आपल्या तिजोरीमध्ये ठेवायचा आणि तो अखंड स्वरूपाने तिजोरीमध्ये ठेवायचा. कधीच काढू नका, खर्च करू नका, काहीच नाही. या उपायाने तुमच्या घरामध्ये लक्ष्मीचा वास राहील, कुलदेवी नेहमी जागृत राहील, तुमच्या घरातील धन धान्य यात बरकत राहील, घरामध्ये माता लक्ष्मीची शक्ती राहील. खूप साधा सोपा उपाय आहे. मी प्रत्येक नवरात्रीत हा उपाय करते. मी गेल्या वर्षी देखील हा उपाय सांगितला होता, आपल्यापैकी बऱ्याच लोकांनी नक्की केला असेल. या वर्षी देखील आवर्जून करा.